सुस्वागतम. भिवंडी महानगरपालिका शाळा क्रमांक पंचेचाळीस, आनंद मेळावा व खाद्य जत्रेचं आयोजन. सुंदर अशा वातावरणामध्ये ह्या आनंद मेळाव्याचे आयोजन करण्यात आलेले आहे. खाद्य जत्रेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना व्यवसाय ज्ञान व व्यवहार ज्ञान यांची माहिती व्हावी ह्यासाठी ह्या उत्सवाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. पालकवर्ग मोठ्या संख्येने इथे उपस्थित आहे आणि आपल्या बालगोपाळांना या खाद्य जत्रेचा आणि आनंद मेळाव्याचा आनंद देत आहे. विद्यार्थ्यांना हिशोब, नफा तोटा ह्या संकल्पना स्पष्ट होण्यासाठी खाद्य जत्रेचं आयोजन केलेले आहे. खूप सुंदर अशी भेलपुरीचं आयोजन इथे दिसतंय.
एक फोटोच्या बदल्यात.
शेवपुरी.
Sadanand Mhatre सरांकडून आज आम्हाला उत्कृष्ट प्रकारे आज मेजवानी देण्यात येते, त्याबद्दल आम्ही त्यांचे आभारी आहोत.
लहान लहान बालकांनी बघा कसं छानपैकी दाबेलीचं नियोजन केलेलं आहे. गुड. Mehndi stall, coin game, ग्लासमध्ये नाणं टाकणे गेम. खूप सुंदर पद्धतीने पालकांचा सहभाग, विद्यार्थी सहभाग, ग्रामस्थ मंडळींचा सहभाग. यशस्वी आयोजनाबद्दल शिक्षकवृंद, मुख्याध्यापक, शाळा व्यवस्थापन समिती सर्वांचं मनपूर्वक धन्यवाद.